नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या एका अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आपण पाहत आहोत. मालिकेमध्ये लवकरच आपल्याला सायली आणि अर्जुन या दोघांचा लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतून एक अभिनेत्री ब्रेक घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये अर्जुनची बहीण अस्मिता ही भूमिका देखील प्रचंड लोकप्रिय आहे आणि ही भूमिका अभिनेत्री मोनिका दबडे हिने साकारली आहे. मात्र तर मोनिका ही खऱ्या आयुष्यामध्ये लवकरच आई होणार आहे. काही दिवसांपूर्वीच तिचे डोहाळे जेवण देखील पार पडले आहे. त्यामुळे गरोदरपणामुळे मोनिका या मालिकेतून काही महिन्यांसाठी आता ब्रेक घेणार आहे आणि याबाबत तिने स्वतः माहिती दिली आहे. मात्र ती ही मालिका सोडणार नाहीये. ती या मालिकेतून काही महिन्यांसाठी ब्रेक घेणार आहे आणि पुन्हा ती मालिकेमध्ये परतणार आहे. त्यामुळे अस्मिता हे पात्र पुढील काही दिवस या मालिकेत दिसणार नसेल किंवा तिच्या जागी एका वेगळ्या अभिनेत्रीला रिप्लेस करण्यात येईल. मात्र मोनिका ही मालिका सोडणार नाहीये, ती या मालिकेमध्ये पुन्हा परतणार आहे. तर तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का आणि या मालिकेत सायली अर्जुनचा लग्न सोहळा पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.